ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या चौतीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, अठ्ठावीसाव्या श्लोकातील अर्धा भाग, एकोणतीसावा श्लोक आणि तिसावा श्लोक. अर्जुन उवाच दृष्ट्वेम मम स्वजनम कृष्णयुयुत्सम समुपस्थितम सीदन्तीं मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गांडीवं स्रंसते हस्तात्त्वकश्चैव परिदह्यते न च शक्नोम्यवस्थुतां तुम भ्रमतीव च मे मनः. त्यांचे हे कृष्ण अर्थ आहे की युद्धाची इच्छा असणाऱ्या या कुटुंब समुदायाला आपल्यासमोर उपस्थित असलेले पाहून माझे अंग शिथिल होत आहेत आणि मुख कोरडे पडत आहे. तसेच माझ्या शरीरात कंप सुटला आहे आणि रोमांच उभे राहत आहेत. यातून हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे आणि त्वचेचाही दाह होत आहे. माझे मन भ्रमिष्टासारखे होत आहे आणि मी उभे राहण्यातही असमर्थ होत आहे. अठरा ही पहा, आठ वेगळी वेगळी लक्षणं तुमच्याही शरीरामध्ये निर्माण होतात जेव्हा जेव्हा अशा प्रकारचे द्विधा आपल्या मनामध्ये विचार येतात की हे का ते, ते का हे, अशा प्रकारे. भाषांतर असं आहे की त्या सर्व बांधवांना पाहून कुंतीपुत्र करुणेने अत्यंत व्याकुळ झाला आणि शोकाकुल अवस्थेत असे बोलला. अर्जुन म्हणाले, हे कृष्णा, युद्धासाठी उपस्थित असलेल्या स्वजनांना पाहून माझी गात्रे शिथिल होत आहेत, माझ्या तोंडास कोरड पडत आहे, माझ्या शरीरास कंप येऊन त्यावर रोमांच उभे राहत आहेत, गांडीव माझ्या हातातून गळत आहे आणि माझ्या त्वचेचा दाह होत आहे. हे केशव, मी उभे राहण्यासही समर्थ नाही. मला माझाच विसर पडून मला भ्रमित झाल्यासारखे झाले आहे. नावं काय घेतात ते कृष्ण म्हणून घरच्या नावाने हाक मारतात. पुढच्या श्लोकामध्ये केशव म्हणतात पहा, कारण यांना इथे युद्ध करायचं नाही, तुम्ही तर केशी दैत्याला मारलं, इथे माझ्याकडून माझ्या स्वजनांची हत्या होण्याची शक्यता आहे म्हणून सांगतात. आणि त्यांच्यामध्येही कारुण्य निर्माण होऊन, भय निर्माण होऊन ते आता ह्या आठ लक्षणांचं वर्णन करतात पहा. व्याख्या अशी आहे की अर्जुनाला कृष्ण नाव फार आवडत होते. हे संबोधन गीतेमध्ये नऊ वेळा आलेले आहे. भगवान श्रीकृष्णासाठी दुसरे कोणतेही संबोधन इतक्या वेळेस आलेले नाही. हा अभ्यास असतो. स्वामी रामसुखदास सांगतात, लक्षात घ्या, काळ्या दगडावरची रेषा आहे, मोजून पाहावीत, काहीच अडचण नाही. परंतु त्यांनी आधीच आपल्यासाठी हे काम, कठीण काम करून ठेवलेलं आहे. पहा, ते सांगतात कृष्ण हे गीतेमध्ये अर्जुन नऊ वेळा आलेलं आहे आणि ते इतके वेळा आलेला आहे की सर्वात जास्त वेळा. तसेच भगवंताला अर्जुनाचे पार्थ नाव फार आवडत होते, म्हणून भगवान आणि अर्जुन एकमेकाला बोलताना हेच नाव घेत असत आणि ही गोष्ट लोकात प्रसिद्धही होते. याच दृष्टीने संजयाने गीतेच्या शेवटी कृष्ण आणि पार्थ या नावांचा उल्लेख केला आहे. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः. अध्याय अठरावा श्लोक अठ्ठ्याहत्तरावा. धृतराष्ट्राने पूर्वी समवेता युयुत्सवः म्हटले होते आणि येथे अर्जुनानेही युयुत्सुम समुपस्थितम म्हटले आहे, परंतु दोघांच्या दृष्टीत फार अंतर आहे. धृतराष्ट्राच्या राष्ट्राच्या दृष्टीत तर दुर्योधन इत्यादी माझे पुत्र आहेत आणि युधिष्ठिर इत्यादी पांडूचे पुत्र आहेत असा भेद आहे. म्हणून धृतराष्ट्राने तेथे मामकाः आणि पांडवाः म्हटले आहे, परंतु अर्जुनाच्या दृष्टीत असा भेद येत नाही. या ठिकाणी सुद्धा अर्जुन हा एक लक्षात घ्या पात्र भक्त आहे, त्याला गीता सांगितली जाणार आहे थोड्या वेळाने. त्याची मनोभूमिका तयार आहे, परंतु तरीसुद्धा त्याच्यामध्ये असलेले दोष या ठिकाणी भगवंत कसे काढतात तुम्ही पहा. धृतराष्ट्र पात्र नाही <laughs> तरीसुद्धा त्याला गीता संजयाच्या तोंडून ऐकायला मिळाली. त्यांचे उद्देश वेगळे वेगळे असल्यामुळं कुठे समुद्रात पाऊस पडला, काही सगळंच खारट होऊन गेलं, आणि कुठे शेतामध्ये पाऊस पडला अर्जुनाच्या तर तिथे ही अध्यात्माची फळं उगवली. पहा, परमात्मा सिद्धी तिथे उमटली. हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे तुमची मनोभूमिका ही तुमच्या हातातली गोष्ट आहे, ती तुम्ही करायला पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच जणांना हे अंतर कळत नाही. सगळ्याचाच जर करता करविता परमेश्वर असेल तर मग मी काय करण्याची काय गरज आहे, कृपा त्याची झाली तर सगळं होईल वगैरे. नाही, निवडीचा अधिकार तुम्हाला आहे. भगवंत निवडावा लागतो आधी, आणि तो निवडल्यानंतर मग पुढच्या गोष्टी मग भगवंत करतो, लक्षात घ्या. त्याच्यानंतरच्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या. पण आम्हाला मात्र मी निवडणार पण नाही, दे हरी खाटल्यावरी, मी निवडणार पण नाही. इतकं भगवंताला तुमच्यासाठी काही वेळ काढण्याचं कारण नाही, तुम्हाला जर गरज नसेल तर. धृतराष्ट्राच्या दृष्टीत तर दुर्योधन इत्यादी माझे पुत्र आहेत आणि युधिष्ठिर इत्यादी वगैरे हे असे आहेत. तर अर्जुनाच्या मनामध्ये मात्र स्वजन हा विषय येतो. तात्पर्य हे आहे की धृतराष्ट्राला तर युद्धात आपल्या पुत्राच्या मरणाच्या आशंकेचे भय आहे, शोक आहे, परंतु अर्जुनाला दोन्हीकडील कुटुंबियांच्या मरणाच्या आशंकेने शोक होत आहे की कोणत्याही पक्षाकडील कुणीही मरो, परंतु तो तर आमचाच कुटुंबीय आहे. आत्तापर्यंत दृष्ट्वा हे पद तीन वेळा आले आहे. पहा, दृष्ट्वा तू पांडवानिकम, अध्याय पहिला श्लोक दुसरा. व्यवस्थितान दृष्ट्वा धार्तराष्ट्रान अध्याय पहिला श्लोक विसावा आणि येथे दृष्ट्वेमं स्वजनम अध्याय पहिला श्लोक अठ्ठावीसावा. ह्या तिन्हीचे तात्पर्य हे आहे की दुर्योधनाचे पाहणे एकतर्फी होते, अर्थात दुर्योधनाची तर केवळ युद्धदृष्टीच होती, परंतु अर्जुनाचे पाहणे दोन प्रकारचे होते. पूर्वी तर अर्जुन धृतराष्ट्रपुत्रांना पाहून वीरश्रीने युद्ध करण्यासाठी धनुष्यबाण घेऊन उभे राहतात आणि आता स्वजनांना पाहून भीतीने युक्त होत आहेत, युद्धापासून उपरत होत आहेत, त्यांच्या हातातून धनुष्य गळून पडत आहे. पहा, खूप सविस्तर वर्णन आलेलं आहे ते. पहा, ते म्हणतात माझे गात्र शिथिल होत आहेत, मुख कोरडं पडत आहे, शरीराला कंप सुटलाय, रोम हर्ष उभे राहत आहेत, गांडीव हातातून गळून पडत आहे, त्वचेचा सुद्धा दाह होत आहे, मन भ्रमिष्ठासारखं झालंय म्हणतात आणि मी उभा राहायला सुद्धा असमर्थ आहे, अशी त्यांची ही अवस्था झालेली आहे. पहा, अर्जुनाच्या मनात युद्धामुळे भविष्यकाळात होणाऱ्या परिणामांची चिंता होत आहे, दुःख होत आहे. त्या चिंतेचा, दुःखाचा परिणाम अर्जुनाच्या संपूर्ण शरीरावर घडत आहे. त्या परिणामाविषयी अर्जुन स्पष्ट शब्दात सांगत आहेत की माझ्या शरीराचे हात, पाय, तोंड इत्यादी एक एक अवयव शिथिल होत आहेत, मुख कोरडे पडत आहे, ज्यामुळे बोलणे सुद्धा कठीण जात आहे, संपूर्ण शरीराला थरकाप सुटला आहे, शरीर सर्व रोमांचित होत आहे. ज्या गांडीव धनुष्याच्या टणकाराने शत्रू भयभीत होत होते तेच गांडीव धनुष्य माझ्या हातून गळून पडत आहे, सर्व शरीरात दाह होत आहे. पहा, एक सुंदर श्लोक स्वामीजी सांगतात आपल्याला कृपावंत होऊन की चिंता चितासमा युक्ता बिंदुमात्रम विशेषतः सजीवम दहते चिंता निर्जीवम दहते चिता. म्हणजे काय, चिंतेला चिते समान म्हटले आहे. केवळ एक अनुस्वाराचाच तोच तेवढाच एक अधिक आहे अनुस्वारच. चिंता जिवंत माणसाला जाळते आणि चिता मेलेल्या माणसाला जाळते, एवढाच काय तो फरक आहे. माझे मन भ्रमित होत आहे, अर्थात माझे कार्यकर्तव्य काय आहे ते मला कळेनासे झाले आहे. युद्धभूमीमध्ये रथावर उभे राहण्यासही मी असमर्थ आहे. असे वाटते की मी मूर्छित होऊन खाली पडेल. अशा अनर्थकारक युद्धामध्ये उभे राहणे सुद्धा एक पाप वाटत आहे. अशी एक सगळा रस्ता संपला इथे, आता मला काही करायचंच नाही आहे, अशी एक वैराग्याची अवस्था. खोटं वैराग्य आहे हे, लक्षात घ्या. <laughs> मी सांगतो तुम्हाला शब्दातलं साधर्म्य, पण त्यातला भावार्थ किती वेगळा आहे, अनुभूती किती वेगळी आहे. हा वैताग आहे, वैराग नव्हे. अर्जुन वैतागलाय. वैराग ही गोष्ट आपसूक पिकून गळून पडलेल्या पानासारखं असतं, मुद्दाम उपटलेल्या पानासारखं नव्हे. एक तिथून उपटून दुसरीकडे नेऊन लावलं ना तर हे तुम्ही म्हणता त्या गोष्टी होतात.
थोडा फटाक्यांचा आवाज येतोय, कुणीतरी खूपच आनंदित झालेलं दिसतंय, ते थांबलं की हां. तर हा जो भाग आहे तो की यामुळे अशा अनर्थकारक युद्धामध्ये उभे राहणे सुद्धा एक त्याला पाप वाटायला लागले आहे. पहा, ही सात्विकता त्याच्यातली जागृत झालेली आहे अर्जुनातली. आणि ती सात्विकता हा दोष म्हणून ते तिने जसं कफ, वात आणि पित्त हे तीन दोष आहेत शरीराचे, तसे सत्व, रज आणि तम हे गुण आहेत. एक चांगला एक वाईट नसतो, तिन्ही पाहिजेत आणि तिन्ही नकोत. म्हणून त्रिगुणात्मक दत्त म्हटलंय आणि त्रिगुणातीत दत्त असं पण म्हटलेलं आहे. अर्जुनाला आशीर्वाद देताना भगवंत म्हणतात त्रिगुणातीत भव अर्जुन, तिन्ही गुणांच्या पलीकडे जा. आणि दत्तात्रयांच्याबद्दल बोलताना आपण म्हणतो की ती तिन्ही गुणांनी युक्त आहेत, तिन्ही गुणांचा समतोल आहे त्यांच्याकडे, समजून घेतलं पाहिजे. अनेक भ्रामक कम कल्पनांमध्ये आपण जगत असतो, एरवी जगत असताना प्रत्यक्षात मात्र वस्तुस्थिती वेगळीच असते. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? पूर्व श्लोकामध्ये आपल्या शरीराच्या शोकजन्य आठ चिन्हांचे वर्णन करून आता अर्जुन भावी परिणामसूचक शकुनांच्या दृष्टीने युद्ध करणे कसे अयोग्य आहे ते सांगतात. पहा, जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.